नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मसाजोग प्रकरणातील एकही आरोपी सुटता कामा नये, कोणावरही दयामाया दाखवू नका, मुख्यमंत्र्यांचा SP CID अधिकाऱ्यांना फोन. गुंडांच्या टोळीला संरक्षणाची भिंत घालू नका, खंडणी आणि हत्येचे आरोपी एकच, मनोज जरांगे पाटील यांचा फडणवीसांवर घणाघात. आम्हाला तपासाची माहिती आणि आरोपींना शिक्षा द्या, पोलिसांना काहीही करता येत नसेल तर हातात बांगड्या भरा, वैभवी देशमुख यांचा संताप. OBC विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्टता केंद्र स्थापन होणार, डिजिटल क्लासरूम प्रकल्प राबविण्यात येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. शक्तीपीठ महामार्गाचे काम सुरू करा, आढावा बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. आणि बीड जिल्हा केंद्रशासित करा, तिथे हैवानांचा हैदोस, ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांची धक्कादायक मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला महिना उलटून गेला असून अद्यापही एक आरोपी मात्र पकडण्यात पोलिसांना यश आले नाही. आज स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून जवळपास 2 ते 3 तास आक्रमक आंदोलन केले. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांचे ठोस आश्वासन आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर धनंजय देशमुखांनी आंदोलन मागे घेतले. टाकीवरून खाली उतरल्यानंतर धनंजय देशमुख यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या गळ्यात पडून मोठ्याने हंबरडा फोडला. संतोष देशमुख हत्याकांड आणि खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी विष्णू चाटेची आज CID कोठडी संपल्याने त्याला आज केज कोर्टात हजर करण्यात आले असता त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज 34 दिवस उलटून गेले असून विष्णू चाटे हा या प्रकरणातील महत्त्वाचा आरोपी आहे. त्याला आज न्यायालयीन कोठडी मिळणार की पोलीस कोठडी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. केज न्यायालयात आज यावर सुनावणी पार पडली. न्यायालयाने अवघ्या काही मिनिटातच विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावली. मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार बीड येथील यशवंत विद्यालयात कार्यरत असणारे आणि गणित विषयाचे गाढे अभ्यासक श्री सोमनाथ गोपीनाथ गीते यांना काल रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे पार पडलेल्या सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात आला. श्री सोमनाथ गीते यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बीड शहरातील एका 32 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज दिनांक 13 जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली. श्रीराम कचरू गजदिवे, वय 32 वर्ष, राहणार लक्ष्मणनगर, लेंडी रोड, बीड असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच बीड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे, तर आत्महत्येचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यामुळे बीड शहरात एका रिक्षा चालकासह प्रवाशाला धारदार कटरने वार करून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली. बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुभाष रोडवर शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी मोतीमहलच्या समोर दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यामुळे रिक्षा चालकासह प्रवाशाचा धारदार कटरने सपासप वार करून जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. या हल्ल्यात रिक्षा चालक सिकंदर अहमद पठाण वय 45 वर्षे व आकाश आनंद जाधव वय 25 वर्षे राहणार अंकुशनगर बीड हे दोघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी सिकंदर अहमद पठाण यांच्या फिर्यादीवरून बीड शहर पोलीस ठाण्यात कलम 109, 352 ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार आरोपी सागर राजाभाऊ खांबे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक हे करत आहेत. बीड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मेंदू, मणका व नस विशेषतज्ज्ञ डॉक्टर विशाल पिंगळकर यांचे विश्व Neuro Spine Surgical Super Speciality Hospital आणि रिहॅबिलिटेशन सेंटर बीड व मणिपाल हॉस्पिटल पुणे येथील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर अमित धाकोजी यांच्या संयुक्त विद्यमाने बीड जिल्ह्यातील रुग्णांसाठी दिनांक 19 जानेवारी 2025 रविवार रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत मेंदू, मणका, नस विकार तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी डोक्याचे व मणक्याचे अपघात, अर्धांगवायू, मेंदूतील गाठी व रक्तस्राव, मेंदूचे इन्फेक्शन, मणक्यातील गॅप व गादी सरकणे, हातापायांना मुंग्या येणे, डोकेदुखी, चक्कर येणे, सतत उलटी होणे, अशक्तपणा, कंपवात, पाठीवर अथवा डोक्यावर जन्मजात गाठ, हातापायाची संवेदनाशक्ती कमी होणे, फेफरे, झटके, अडखळत चालणे, स्मृतिभ्रंश, दुहेरी दृष्टिक्षेप, तोंडाची जळजळ इत्यादी आजाराने ग्रस्त असणाऱ्या गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर विशाल पिंगळकर यांनी केले आहे. नावनोंदणीसाठी 02442295151 किंवा 8208952442 या भ्रमणध्वनीवर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना श्रमसंस्कार, समाजसेवा व नेतृत्व गुण हे राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरातून मिळते. तसेच आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करा, नियमित योग आणि वाचन करा व नवनवीन कौशल्य शिका असा मोलाचा सल्ला उपविभागीय अधिकारी प्रसाद मते यांनी आदर्श गाव वाघोली येथे दिनांक 7 ते 13 जानेवारी 2025 दरम्यान आयोजित न्यू आर्ट्स महाविद्यालय शेवगावचे श्रमसंस्कार शिबिराच्या समारोपप्रसंगी दिला. शिबिराचा समारोप आज अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सह सेक्रेटरी व या कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंतराव वाघ यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी निर्मलाताई काटे, उपप्राचार्य doctor Yuvraj Sudke, doctor Chhaya Bhalshankar, doctor Ravindra Vaidya, प्राध्यापक मीनाक्षी चक्रे, प्राध्यापक नारायण गोरे, उमेश भालसिंग, सरपंच सुस्मिता भालसिंग, उपसरपंच मोहन गवळी, ग्रामसेविका फटाले मॅडम, तंटामुक्ती समिती अध्यक्ष सुभाष नाना दातीर, स्वयंसेवक व सर्व प्राध्यापक वृंद उपस्थित होते. सूत्रसंचलन सोमेश्वर शेळके व पूजा चित्रे यांनी तर आभार डॉक्टर गोकुळ क्षीरसागर यांनी मानले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. काल दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी येवन अबॅकस बीडच्या वतीने स्वागत लॉन्स बीड येथे राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धा पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहिल्यानगरचे महिला व बालविकास अधिकारी महादेव जायभाय हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून बीडचे शिक्षण विस्तार अधिकारी तुकाराम जाधव, पाटोद्याचे शिक्षण विस्तार अधिकारी प्रशांत शिंदे, रमेश नागरगोजे, उद्धव राख, विष्णू मिसाळ, पांडुरंग शिंदे, भागवत राख, वर्षा केंडे मॅडम, राणी घुगे मॅडम, मनीषा बांगर मॅडम यांची उपस्थिती लाभली. या स्पर्धेत महाराष्ट्रभरातून प्रत्यक्ष तसेच ऑनलाईन पद्धतीने शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये 5 मिनिटात 133 गुणाकार सोडवत कुमारी तेजल थिटे ही विद्यार्थिनी चॅम्पियन ऑफ the champion ठरली, तर राजनंदिनी तांदळे, स्वरूप घुले, यशस्वी सानप, सर्वेश सावंत, यश बांगर हे 5 विद्यार्थी चॅम्पियन ठरले. यावेळी एवन अबॅकसच्या संचालिका सौ कविता जायभाय मॅडम यांनी डेमो दाखवत अबॅकसचे महत्त्व विशद केले, तर संचालक भागवत जायभाय यांनी प्रास्ताविक केले. वडवणी तालुक्यातील डॅशिंग व निर्भीड पत्रकार गीतांजली लव्हाळे वानखेडे मॅडम यांच्या कार्याची दखल घेऊन मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार काल दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन बीड येथे आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल गीतांजली मॅडम यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या पुरस्कारामुळे मला आणखीन जोमाने काम करण्याची शक्ती व प्रेरणा मिळाली आहे, अशी प्रतिक्रिया गीतांजली मॅडम यांनी यावेळी दिली. मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार धारूर तालुक्यातील कासारी येथील नाथकृपा विद्यालयात कार्यरत असणारे आणि गणित विषयाचे गाडे अभ्यासक श्री संतोष देवीदास शेकडे यांना काल रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्यायभवन येथे पार पडलेल्या सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात आला. श्री संतोष शेकडे यांना या मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.